नमो बुद्धाय, जय भीम. आपण तथागत गौतम बुद्ध यांनी दिलेले बरेच उपदेश आपण पाहिलेले आहेत. शिलाविषयी, प्रज्ञेविषयी थोडक्यात मी माझे विचार बुद्धांनी सांगितलेले जे आहेत ते मांडलेले आहेत. आज आपण आणखीन एका विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय म्हणजे खूप चांगला विषय आहे. एक गणक नावाचा ब्राह्मण व्यक्ती आणि तथागत बुद्ध यांच्या दोघांमध्ये झालेली ही एक अतिशय महत्त्वपूर्ण चर्चा आहे. त्या चर्चेमधून माणसाला खूप मोठी प्रेरणा आणि एक खूप मोठं मार्गदर्शन मिळाल्याशिवाय राहत नाही. अतिशय महत्त्वपूर्ण असा एक उपदेश तथागत बुद्धांनी गणकाला सांगितलेला आहे. तर गणक हा तथागत बुद्धांना एक प्रश्न विचारतो. तो प्रश्न असा असतो की हे श्रमणा, तुझ्या सर्व शिष्यांना परिपूर्णता साधता येते, तुझ्या शिक्षणाने काहींनाच निर्वाण साध्य व्हावे असे का बरं? तर बघा, गणकानं असा प्रश्न विचारलेला आहे तथागत बुद्धांना की तुम्ही तर तुमचं तत्त्वज्ञान हे सर्वांना बरोबर सांगता, शिकवता, पण सर्वांनाच निर्वाण प्राप्त का होत नाही? त्यापैकी काही जणांनाच का प्राप्त होते, असं का बरं? तेव्हा तथागत बुद्ध त्या गणकाला असं उत्तर देतात की हे गणका, थांब, ऐक. तुला राजगृहाचा पूर्ण रस्ता माहीत आहे, जो की मी सांगितलं आहे. या रस्त्यासंबंधी पूर्ण माहिती दिली असतानाही एखादा व्यक्ती चुकीच्या मार्गाने जातो आणि एखादा व्यक्ती बरोबर जो मार्ग सांगितला आहे त्याच मार्गाने जातो आणि म्हणून तो योग्य ठिकाणी, म्हणजे राजगृहाचं उदाहरण दिलेलं आहे, योग्य ठिकाणी जाऊन तो पोचतो. तर ह्याच्यातून आपल्याला असं दिसून येतं की तथागत बुद्धांनी आपल्याला मार्ग दिला आहे पंचशिलाचा, अष्टांग मार्ग दिला आहे, 10 पारमितांचा मार्ग दिला आहे, 4 आर्यसत्याचं ज्ञान दिलेलं आहे आणि निर्वाणापर्यंत पोहोचण्यासाठी जे जे माणसाला करावं लागतं. निर्वाण म्हणजे काय, तर एक निष्पाप जीवन की ज्या व्यक्तीनं कुठलंही कोणतंही जीवनामध्ये येऊन पाप केलं नाही, निष्कलंक जीवन पद्धती, आणि ह्यालाच आपण निर्वाण म्हणतो. आणि काही काही लोकांचा असा समज आहे की निर्वाण हा वेगळ्या अर्थानं ते घेतात, पण जिवंतपणामध्ये अनुभवण्याची ती एक अवस्था आहे निर्वाण. आणि म्हणून बुद्धाला गणकानं प्रश्न केला होता की हे तथागता, तुम्ही सांगितलेल्या जो ज्ञान आहे ते सगळेच जण घेतात, पण एखाद्यालाच निर्वाण का प्राप्त होते, सगळ्यांनाच का होत नाही? आणि म्हणून बुद्धांनी असं सांगितलेलं आहे की राजगृहाला पोचण्याचा जो मार्ग आहे, म्हणजे येताना जाताना कोणकोणते मार्ग, कोणकोणत्या मार्गाने आपल्याला जावं लागतं आणि एखाद्या व्यक्तीला तो मार्ग जर एकदम राईट दिशेनं सांगितलेला आहे आणि तो व्यक्तीसुद्धा जसा मार्ग सांगितला आहे तशाच मार्गानं तो जर गेला, कुठेही वाकडं तिकडं न जाता, आपला पाऊल न चुकू देता जर त्या मार्गानं त्या बरोबर ठिकाणावर गेला तर बरोबर जाऊन पोचतो. तसंच निर्वाण आहे की ज्या ज्या मार्गाने निर्वाणापर्यंत पोहोचण्याचे मार्ग सांगितलेले आहेत त्या मार्गाने जर माणूस गेला, कोणताही व्यक्ती, तर तो निश्चितच निर्वाण प्राप्त करू शकतो आणि आपल्या जिवंतपणामध्येच त्याचा अनुभव घेऊ शकतो, असं बुद्धांना सांगायचं होतं. म्हणून त्यांना गणकाला स्पष्ट करताना असं सांगितलं. पण एखाद्या व्यक्तीला योग्य मार्ग आपण दाखवूनसुद्धा जर तो व्यक्ती त्या मार्गाने जात नसेल, तो मार्ग भरकटून इतर मार्गाकडे वळण घेत असेल, तर ज्या ठिकाणी त्याला पोहोचायचे त्या ठिकाणी तो पोहोचू शकत नाही. आणि म्हणून सगळ्यांनाच निर्वाण प्राप्त होत नाही. काही काही जणांना जे योग्य मार्गाने जातात सांगितल्याप्रमाणे तेच पोहोचू शकतात निर्वाणाच्या मार्गापर्यंत, असं बुद्धाने तिथं स्पष्ट केलेलं आहे. तेव्हा गणिक म्हणतो, त्याला मी काय करणार? मग तथागत त्याला असं म्हणतात, मग मी काय करतो हेच तर सांगतो, हेच तर तू जाणले असशीलच की मी काय करतो. म्हणून तथागत म्हणतो की मी मोक्षदाता नाही, मी मार्गदाता आहे. आणि बुद्धाने सांगितलेले हे जे सन्मार्ग आहेत, अष्टांग मार्ग आहेत, जे जे मार्ग आपल्याला चांगल्या पद्धतीनं चांगल्या मार्गानं आपण निर्वाणापर्यंत पोहोचू शकतो, जर त्याचा अवलंब केला तर आपण सर्वच पोहोचू शकतो. जर आपला मार्ग भटकला तर आपण नाहीच पोहोचू शकणार. आणि म्हणून हा संदेशसुद्धा इथं अतिशय महत्त्वाचा आहे. धन्यवाद. जय बुद्ध, जय भीम.